नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची श्रीगोंदा तालुका नूतन कार्यकारिणी जाहीर. अध्यक्षपदी माधव बनसोडे तर सचिवपदी डॉक्टर अमोल झेंडे यांची बहुमताने निवड. पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी अविरत संघर्ष करणाऱ्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची श्रीगोंदा तालुक्याचे नूतन कार्यकारिणी प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे, प्रदेश सरचिटणीस विश्वास आरोटे यांच्या आदेशाने कुशल जिल्हाध्यक्ष दत्तात्रय गाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली जाहीर करण्यात आली. श्रीगोंदा येथील विश्रामगृहामध्ये झालेल्या बैठकीत P S I Manoj Khalatkar, bar असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक वाळुंज, राज्य माध्यमिक शिक्षकेतर महासंघाचे महासचिव पाराजी मोरे, जिल्ह्याचे ज्येष्ठ मार्गदर्शक समशीर पठाण, प्रहारचे जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा खामकर, युवा तालुका अध्यक्ष संतोष गायकवाड, पत्रकार संघाचे मार्गदर्शक उत्तमराव राऊत, आधुनिक लहुजी सेनेचे जिल्हाध्यक्ष संतोष शिंदे, पत्रकार योगेश चंदन, आप्पासाहेब चव्हाण यांची प्रमुख उपस्थितीमध्ये मेजर भीमराव उल्हारे यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये अध्यक्षपदी माधव बनसोडे, सचिवपदी डॉक्टर अमोल झेंडे, सहसचिवपदी सोहेल शेख तर उपाध्यक्षपदी नंदकुमार कुरुमकर, मेजर भीमराव उल्हारे, विजय उंडे, माऊली येवले यांची वर्णी लागली असून नितीन रोही यांना शहराध्यक्ष पद देण्यात आले. जिल्हा कार्यकारिणीमध्ये संदीप दादा सोनवणे, राजेंद्र राऊत यांना संधी देण्यात आली. कार्याध्यक्षपदी शफीक इनामदार यांची निवड करण्यात आली असून खजिनदार दत्ताजी जगताप, मीडिया प्रमुख अनिल तुपे, संघटक अमर घोडके, सल्लागार श्रीरंग साळवे, सतीश ओहोळ तसेच सदस्यपदी गणेश गुगळे, वैभव हराळ यांची निवड केली असल्याची माहिती प्रवक्ते किशोर मचे यांनी संघर्षनामाशी बोलताना दिली. यावेळी बैठकीला संबोधित करताना जिल्हाध्यक्ष दत्तात्रय घाडगे यांनी अनमोल मार्गदर्शन केले. नूतन कार्यकारिणीला शुभेच्छा देताना ते म्हणाले,
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या श्रीगोंदा कार्यकारिणीची निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मेजर उल्हारे साहेब हे होते, ज्येष्ठ पत्रकार. त्याचप्रमाणे संघर्ष नामाचे ते संपादक आहेत. आणि आजची जी मीटिंग झाली श्रीगोंद्यामध्ये, अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, म्हणजे पहिल्यांदाच अशा पद्धतीचं नियोजन, अशा पद्धतीची मीटिंग झाली, जेणेकरून सगळ्या नियुक्त्या ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी सर्वांना समोर घेऊन सर्वांच्या समोर अध्यक्ष निवड सर्वांच्या अं, सर्वानुमते निवड केली. आमचे अध्यक्षपदी अं, तालुका अध्यक्ष म्हणून बनसुडे साहेबांची निव निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे सचिव म्हणून अमोल झेंडे यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण कार्यकारिणी ही आताच्या ठिकाणी निवड करण्यात आली, निवडून दिलेली आहे. आणि या कार्यकारिणीमधील सर्व पदांचं वाटप म्हणजे पदांच्या नियुक्त्या या अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व पत्रकारांना एकत्र करून सर्वांच्या समोर करण्यात आलेल्या आहेत आणि सर्वानुमते हे निवड झालेली असल्यामुळं सर्व समावेशक असे हे सर्व निवडी झालेल्या आहेत आणि शांततेच्या आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ह्या निवडी झाल्या. अतिशय आनंदाच्या वातावरणात ही निवड झाली. सर्व पत्रकार बांधव मोठ्या उत्साहामध्ये या मीटिंगसाठी उपस्थित होते. संवाद यात्रा पण झाली आणि संवाद यात्रेचं पोस्टर प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो. त्याचप्रमाणे सर्व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित झाले. सर्वांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो.
अध्यक्षीय भाषणामध्ये मेजर भीमराव उल्हारे यांनी एकजुटीने काम करण्याची ग्वाही देत विशेष प्रतिक्रिया व्यक्त केली.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ पत्रकार संवाद यात्रा आणि श्रीगोंदा तालुक्याच्या निवडी या संदर्भात झालेल्या कार्यक्रमामध्ये कुशल आणि दूरदर्शी नेतृत्व दत्तात्रय गाडगे साहेब यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली झालेला हा उपक्रम आणि झाला कार्यक्रम हा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडलेला आहे. या कार्यक्रमामध्ये समावेशक अशी कार्यकारिणी साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडण्यात आली. साहेब, तुम्हाला मी सगळ्यांच्या वतीने असा शब्द देतो की हा जो आजचा कार्यक्रम आणि दिलेली जबाबदारी हा आमच्यासाठी चॅलेंजिंग पॉईंट आहे. खरं तर उद्याच्या भविष्यासाठी ही आमची आमच्या माध्यमातली पायाभरणी आहे. तालुक्यात जे विषय अनेक दुर्लक्षित आहेत, जिथं खरंच पत्रकाराच्या लेखणीची गरज आहे, संघर्ष दाखवण्याची गरज आहे, तो कुठंतरी वेगळ्या पद्धतीने आम्हाला कसा दाखवता येईल, समावेशक न्याय कसा देता येईल. परिस्थिती जर पाहिली तर प्रशासकीय कामकाजाची परिस्थिती, राजकीय परिस्थिती खूप अवघड परिस्थिती आहे. त्याच्यामध्ये आम्ही आपण सर्व दुर्लक्षित शासनाच्या माध्यमातून आहोत. आपण दिलेल्या सूचना, आपण दिलेली जबाबदारी निश्चितपणे सगळ्याच्या माध्यमातून पार आम्ही पाडू. शिर्डीच्या कार्यक्रमामध्ये चांगल्या पद्धतीने आमचा सहभाग राहील असाही तुम्हाला शब्द देतो. आणि सर्व जे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि जे आपल्या सर्वांच्या निवडी झाल्यात, या निवडीच्या माध्यमातून माझ्या वैयक्तिक परिवारातर्फे, संघर्ष परिवारातर्फे आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी समावेशक काम करावं, समविचारी काम करावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि हा विश्वास मी आपल्या सगळ्यांच्या वतीने साहेबांना देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news, Shrigonda.